एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. बीडमध्ये सरकारी वकिलाने कोर्टातच संपवलं जीवन, आता कुटुंबाच्या मागणीनं मोठा ट्विस्ट. बीड जिल्ह्याच्या वडवणी येथील न्यायालयात सत्काराच्या शालनेच गळफास घेत सरकारी वकिलाने जीवन संपवल्याची धक्कादायक घटना घडली. आता या प्रकरणी आत्महत्या केलेल्या सरकारी वकील VL Chandel यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या आत्महत्येची चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यांच्यावर कुणाचा तरी दबाव होता. त्यांनी मृत्यूपूर्वी लिहून ठेवलेली चिठ्ठी पोलिसांनी आम्हाला दाखवली नाही. त्या चिठ्ठीत नेमका काय उल्लेख आहे तो आम्हाला माहिती नाही, परंतु जे कोणी यात दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी चंदेल कुटुंबियांनी केलेली आहे आणि या संपूर्ण आत्महत्या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी मृत सरकारी वकील चंदेल यांच्या कुटुंबियांनी केलेली आहे. दरम्यान वडवणी पोलिसांनी चिठ्ठी मिळाल्याचा दुजोरा दिलेला आहे, मात्र चिठ्ठी संदर्भात आत्ताच माहिती देता येणार नाही असं म्हटल्याने चंदेल यांचा मृत्यूचं गूढ आणखीन वाढलेलं आहे. चंदेल हे स्वभावाने अतिशय चांगले मनमिळावे होते आणि ते असं काही करणार नाही, त्यांच्यावर कुणाचा तरी दबाव होता असंही त्यांच्या बोलण्यावरून वाटत होतं. त्यामुळे सरकारकडूनही या प्रकरणाची CID चौकशी करण्यात यावी, तसेच त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे. याबाबत जिल्हाधिकारी यांना भेटून गावकरी निवेदन देणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Beed.